बाजार आणि मुले यांचा संबंध दूरच, परंतु हाच अनुभव पी एम जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांना प्रत्यक्ष बाजार भरवून मिळाला. अजंग तालुका मालेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांनी बाजार भरवला. त्यातून भाजीपाल्यांची, फळांची, किराणा मालाची आर्थिक उलाढाल प्रत्यक्ष अनुभवायला मिळाली. अजंगला शाळेत भरला आठवडे बाजार. येथील पी एम जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांनी बाजार भरवला. त्यातून भाजीपाल्याची, फळांची, किराणा मालाची आर्थिक उलाढाल प्रत्यक्ष अनुभवायला मिळाली. यावेळी मुलामुलींनी विविध प्रकारचा भाजीपाला, फळे, चहा स्टॉल, किराणा हॉटेल स्टॉल, दुकाने शाळेच्या आवारात थाटून पैशांची देवाणघेवाण, भावातील कमी जास्त तफावत, मालाचा दर्जा आदी बाबी विद्यार्थ्यांनी समजून घेण्याबरोबरच भाजी मालक, गिऱ्हाईक यांच्यात पैशांवर होणारी घासाघीस, हमरीतुमरी, बाजारातील गर्दीचाही अनुभव घेतला. बाजार शाळेतच असल्याने विद्यार्थ्यांचे कुतूहल आणि उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. ग्रामस्थ, महिला, युवा वर्ग, बालगोपाल यांनी विद्यार्थ्यांनी लावलेल्या स्टॉलवर खाद्यपदार्थ खरेदी करून खाद्यपदार्थांच्या चवीचा आनंद घेतला. तसेच बोलताना आपले मनोगत व्यक्त करताना शाळेच्या प्राध्यापिका उषा किरण शेलार यांनी सर्व शिक्षक व शिक्षिका, शिक्षकवृंद यांचे मोलाचे सहकार्य लाभले. बाजार यशस्वी रीतीने पार पडला. कार्यक्रमास अजंगावचे प्रथम नागरिक सरपंच तेजस आहिरे, शालेय समितीचे अध्यक्ष योगेश आहिरे, बाळासाहेब आहिरे, प्रकाश जाधव, वर्षाराणी खैरनार, विशाल मिसाळ, वैभव पाटील, संदीप पवार, प्रमोद आहिरे, सोमनाथ चौधरी, गोरख खैरनार, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते, सरपंच, आजी माजी सर्व सदस्य, शेतकरी व मजूर, व्यापारी कार्यक्रमास उपस्थित होते.